शिवजयंतीचे औचित्य साधून भोकरदन येथे भव्य शंकरपटाचे आयोजन. MH 21 बैलगाडा संघटना भोकरदनचा पुढाकार. जिल्ह्यासह तालुक्यातील व परिसरातील शेतकऱ्यांचे मनोबल वाढावे, शेतकऱ्यांना आपल्या बैलांसोबत प्रेमाची भावना निर्माण व्हावी या उद्देशाने तसेच या शंकरपटाच्या माध्यमातून सर्व जाती धर्मातील शेतकरी एकत्र येऊन विचाराची देवाणघेवाण तसेच महाउत्सवातून सामाजिक प्रतिष्ठा तसेच नावलौकिक मिळून बळीराजा सामाजिक स्तर उंचावेल. यामुळे शिवजयंतीचे औचित्य साधून भोकरदन येथे MH 21 बैलगाडा संघटना भोकरदनच्या वतीने करण्यात आले. तत्पूर्वी भोकरदन पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सागर शिंदे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमेचे पूजन करून त्यानंतर फीत कापून शंकरपटाचे उद्घाटन करण्यात आले. तर विशेष म्हणजे या बैलगाडी शर्यतीसाठी इतर मान्यवरांच्याकडून या स्पर्धेसाठी 2 दिवसात 2 लाख रुपयाच्या आसपास जंगी लूट केली जात असून या स्पर्धेदरम्यान काडी पुराणी बंद, खो बंद, जीवत्वाची जबाबदारी त्यांच्यावर राहणार. यात पंच कमिटी यांचा निर्णय अंतिम राहणार. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या नियमानुसार नियमित राहून अटी व शर्तीचे पालन करावे. या स्पर्धेचे आयोजक विकास जाधव, भूषण देशमुख, कृष्णा थरा, भूषण जाधव, रवी सुरसे, विनोद दळवी, हनुमंता तळेकर, संतोष दळवी, संतोष घायवट, दीपक पुंड, विनोद जाधव यांच्या सहकार्यातून होत आहे.